आपल्या आपल्या गावामध्ये औरंगाबादचे नगरसेवक आमिर खानीवाले, आमिर खानीवाले आलेले. बक्षीस द्या, द्या बक्षीस द्या.
बक्षीस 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 आले. अरे वा वा. हा, ओ, ओ, आले सर, या घ्या. घ्यायचं नाही, द्यायचं. द्या.
अ, खूप सुंदर नाटक होतं, एक वेगळा फॉर्म होता. अ, सगळ्यांची एनर्जी खूप छान होती. सगळे नवीन कलाकार असूनही सगळ्यांची एनर्जी कमाल होती आणि अ, मजा आली. छान अ, गावाची गोष्ट होती, अ, त्यांची वैयक्तिक गोष्ट होती आणि ती ऐकायला छान वाटलं.
हं.
अ, त्यांच्या गावाला फेरी मारून आल्यासारखं वाटलं. मजा आली.
अ, त्या गावातच गेल्यासारखं वाटलं. म्हणजे आपण नाटक बघतोय असं नाही वाटलं, आपण तिथेच आहोत आणि ते फील करतोय असं वाटलं.
नाटकातल्या गाणी आणि संगीताबद्दल काय सांगाल तुम्ही?
अतिशय उत्तम आहे संगीत. नाटक चंदनशिरेंच्याबद्दल तर प्रश्न नाही आहे, कारण मी त्यांना जवळून बघितलेलं आहे, ते उत्तमच आहेत. आणि परत जे ह्या नाटकामध्ये एक अध्यात्म आहे, ते अध्यात्म खूप वेगळं आहे आणि त्यासाठी हे नाटक प्रत्येकाने बघावं अशी अशी माझी इच्छा आहे की प्रेक्षकांनी हा फॉर्म देखील बघावा.
हो, धन्यवाद सर.
खूप वर्षांनी एक चौकटी बाहेरचं नाटक पाहिलं, दिवाण खाण्याबाहेर आलेलं नाटक पाहिलं, त्यामुळे एक वेगळा आनंद झाला. आणि हा प्रत्येक कलाकारापुढे तुम्हाला नावरूपाला आलेला नक्की दिसेल, इतकं प्रत्येक जण अ- अप्रतिम काम करत होता. तो प्रॉम्प्टर कुठे गेला? कमाल आहे रे तू. <laughs> हे खरे इथे समीक्षक आहेत, त्यांना बोलायला देतो मी. बागवे सर.
प्राध्यापक अशोक बागवे.
मुक्काम पोस्ट आडगावला आज मी आलो. इतका सुंदर प्रयोग आणि इतकं लोककला आणि लोकसंस्कृती एकजीव करून आम्ही आता खालून उ- पुरुष आलो, हा पुरुषोत्तम आहे, याने हा सगळं घडवलेलं आहे. आणि इतक्या लवचिक हालचाली होत्या इतक्या की हे नाटक बसवणं इतकं कठीण आहे. म्हणजे नाटक उभं करतात, बसवतात लोक, पण पण हे सगळं सहज हालचालीने सगळं चाललेलं होतं आणि आम्हाला इतकं ब-, बघताना आम्ही इतके दाद देत होतो. आणि त्याला आपल्याकडचं जे लोकसंगीत आहे या लोकसंगीताचा वापर इतका सुंदर केला आहे, एवढा सहज केलेला आहे, त्यामुळे आम्ही सगळ्यांच्या वतीनं पुरुषोत्तम तुला वंदन करतो. बाकी काय नाही.
Thank you, thank you. Kumar Soni.
अभिनंदन, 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 त्रिवार अभिनंदन. पुरुषोत्तम बेर्डे यांचं प्रथम अभिनंदन, कारण आपण आम्ही आम्ही एकत्रच एकत्र करिअर सुरू केलं आणि त्यावेळेला असे प्रयोग आम्ही प्रायोगिक रंगभूमीवरती करत होतो. आणि अशोक म्हणला तसं दिवाणखान्यातलं नाटक बाहेर काढण्याचा प्रयत्न, मी दिवाण एन एस डीमधून आल्यानंतर दिवाणखान्यातनं बाहेर नाटक काढण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रायोगिक रंगभूमीवरती केला. पण इथे व्यावसायिक रंगभूमीवरती हा प्रयोग करण्याचं धारिष्ट पुरुषोत्तम बेर्डेंनी केल्याबद्दल सर्वप्रथम त्याचं अभिनंदन करतो. आणि आज एक वेगळी आणि ताजी ऊर्जा बघायला मिळाली. असे सगळे कलाकार ऊर्जेने भरलेले आणि प्रशिक्षित कलाकार आहेत, त्यातल्या काही कलाकारांना मी ओळखतो सुद्धा आणि त्यांचं भवितव्य उज्ज्वल आहे. आणि पुरुषोत्तम बेर्डेंनी आत्तापर्यंत हा फॉर्म तीनदा वापरलेला आहे. सोंगाड्या लक्ष्मीकांत बेर्डे आणि विजय कदम होते, नंतर मकरंद अनासपुरे आणि मंगेश देसाई होते, आणि तर विशाल राऊत आणि त्याच्याबरोबरचा दुसरा, त्यामुळे हे तीन तिसऱ्यांदा झालेले इजा बिजा तिजा, त्यामुळे तशी ती दोन नाटकं जशी हिट झाली तसं हे सुद्धा नाटक हिट होईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि विशेषतः गायकांची फळी तुमची फारच सुंदर आहे, सगळे अतिशय उत्तम गातात आणि लाईव्ह म्युझिकनी जी जी काय मजा आली ती खूप मजा आली. सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि एवढा चांगला प्रयोग मिळाल्या बघायला मिळाल्याबद्दल धन्यवाद.
इथे रसिकांमध्ये रामनाथ थरवळ हे दुसऱ्यांदा हे नाटक पाहायला आलेले आहेत, ही त्यांची दाद आहे. त्यांनी याच्यावर फार सुंदर लिहिलं होतं. माझे मित्र सूर्यवंशी आलेले आहेत, अ, व्यंगचित्रकार विवेक मेहत्रे पण आलेले आहेत. आणि मी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज, अ, इथे, अ, अशोक समेळ जे आपल्यामध्ये उपस्थित आहेत यांना नुकताच, अ, महाराष्ट्र शासनातर्फे प्रभाकर पणशीकर पुरस्कार, अ, मिळालेला आहे. त्याबद्दल आम्हा सर्व कलावंतांच्या वतीने मी त्यांचा एक, अ, वेगळा सत्कार करतो. अ, अशोक वागवे, कुमार सोनी आपण त्यांना हे आणि सर्व उपस्थितांना हे गुच्छ पण दिले जातील त्यांच्या हातात आहेत मुलींच्या, तुम्ही द्या एकेकांना. अ, बरीच मंडळी संग्राम समेळ पण आलेले आहे, संजीवनी समेळ आलेले आहेत. अ, यातील ही वादक मंडळी आहेत, गायक मंडळी आहेत, ही प्रशिक्षित नुसतीच नाही आहेत, तर यातला गोविंद मरशिवणीकर जो आहे तो हार्मोनियम मध्ये त्याने एम ए केलेला आहे. नंतर सिद्धार्थ सिद्धार्थ हा आता डॉक्टरेट करतोय हार्मोनियम मध्ये, गायनामध्ये. आपण सर्वांना शुभेच्छा देऊया. मयूर यांनी जे वादक ढोलकी वाजवलेली आहे या दोघांनी मिळून, या प्रत्येकाचं एक काही ना काहीतरी खासियत आहे, ती इथे वापरलेली आहे. चंद्रशेखर भागवत इथे आहेत, त्यांनी एकेकाळी निळू फुलेंबरोबर आपलं करिअर सुरू केलं. शरद तळवलकरांबरोबर तीन चार हजार प्रयोग त्यांनी केलेले आहेत आणि या मुलांमध्ये ते माझे सहाय्यक म्हणून आहेत. बाकी दोन दोघांचे आपण सगळ्यांनी दाद दिलेली आहेत. कान्हा तिवारी, <laughs> गेल्या वर्षी मी नगरला, अशोक, गेल्या वर्षी नगरला मी नगर करंडकला परीक्षक होतो अंतिम फेरीला, तिथे याला सर्वोत्कृष्ट विनोदी भूमिका म्हणून पुरस्कार दिलेला आहे. त्यावेळेला त्याला मी जाहीर केलं होतं की तुला मी व्यावसायिक नाटकात घेईन. हा आगामी जाऊबाई जोरात या नाटकासाठी मी त्याला इकडे आणलेला आहे आणि त्या नाटकात त्याने आपली हजेरी लावलेली आहे. <laughs> कान्हा तिवारी हा नगरचा आहे, नगर शहरामधला आहे. तर धन्यवाद. आणि आज बरीच मंडळी आडगावची पण आलेली आहेत, काही ग्रुप्स आलेले आहेत.
पद्धतीने ते सादर केलंय, खूप खूप सुंदर. आणि माझी खात्री आहे की सगळी मंडळी पुढे आम्हाला असं सांगावं लागेल की यांचा पहिला प्रयोग आम्ही बघितलेला आहे. क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी व्हायला पाहिजे.
धन्यवाद. बोलण्यासारखं भरपूर आहे, नंतर आपण कधीतरी बोलू. आपण उपस्थित राहून हा सोहळा आणि हे नाटक पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.